आज या ठिकाणी शरद कृषी महोत्सवचा उद्घाटन सोहळा आदरणीय साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झाला. शेतीसाठी लागणारी खतं, बी बियाणं, अवजारे, शासकीय स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. शेतीला आधुनिकतेची जोड, शेतकरी समृद्ध करण्यासाठी हा कृषी महोत्सव मार्गदर्शक असा ठरत आहे. आजचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी जमलेला हा जनसागर, साहेब हे एवढंच सांगायचं आहे की या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले शेतकरी माता भगिनी आणि युवक यांना एकच आपल्याला सांगायचं आहे की सातारा जिल्हा हा कायम आपल्या सोबत राहणार आहे. भलेही पक्ष चिन्ह जरी हिसकावून घेतलं तरी साहेब तुम्हीच आमचा पक्ष आहात, तुम्ही सांगाल तेच आमचं धोरण, तुम्ही बांधाल तेच आमचं तोरण. पक्ष आणि कुटुंबावर आघात करून शरद पवारांना संपवण्याचा काहींनी चंग बांधला, पण शरद पवार कधी संपू शकत नाहीत, कारण शरद पवार म्हणजे एक विचार आहे. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लावू नये असे फरमान काढणारे छत्रपती शिवरायांचा विचार म्हणजे शरद पवार. सामाजिक न्यायासाठी लढणारे राजर्षी शाहू महाराजांचा विचार म्हणजे शरद पवार. स्त्री शिक्षण आणि समतेचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार म्हणजे शरद पवार. संविधानातून समता, बंधुता आणि स्वातंत्र्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार म्हणजे शरद पवार. आणि शरद पवार म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ. येथे पुरोगामी विचारांचे मावळे तयार होतात आणि म्हणून शरद पवार यांना कधी संपवणं शक्य नाही, कारण हा विचार या मराठी मातीमध्ये रुजलेला आहे आणि महाराष्ट्र कधी संपू शकत नाही. म्हणून आज आपल्याला या विचाराशी ठाम राहून या विचाराच्या साठी आपल्याला लढावं लागणार आहे. याच विचाराचा झेंडा घेऊन आज आम्ही या ठिकाणी बाहेर पडलो आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मराठीच्या अस्मितेसाठी. आम्ही ध्येयवेडे आहोत. होय, आम्ही शरद पवार या विचारांचे ध्येयवेडे आहोत आणि कायम राहू. किती गेले तरी पुन्हा जोमाने नवीन फळं तयार होतात. एक पिकाची नासाडी झाली तरी शेतकरी खचत नाही, पुन्हा नव्या जोमानं पीक घेतो. मग साहेब, आपण तर आधारवड आहात. तुम्हाला सोडून गेलेले सांगत असतात की आम्हाला अडचणी आहेत, पण यावर मला एवढंच सांगायचंय की या सह्याद्रीच्या मातीत अनेक वीरांनी जन्म घेतला, त्यांचा इतिहास आपण अभिमानाने सांगतो. आत्ताच नरवीर तानाजी मालुसरे यांची आपण स्मृतिदिन या ठिकाणी त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. का यांना अडचणी नव्हत्या का? रायबाचं लग्न सोडून सिंहगड मिळवणाऱ्यांना इतिहास जर आपल्याला गर्वानं सांगायचा असेल तर आपल्याला सुद्धा लढावं लागेल. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढावं लागेल, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्याला लढावं लागेल. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्वांना हेच मी आव्हान करतो की हे विचार जपणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण सोडून जाणारे म्हणतात की साहेब आमचे दैवत आहेत, पण ह्या दैवतांची ही सभा रोखण्यासाठी कित्येक जणांना फोन गेले, कित्येक जणांना अडवलं गेलं, तरी सुद्धा हा जनसागर, हा जनसमुदाय हा साहेबांच्या प्रेमासाठी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो की आपण या विचाराशी ठाम राहून आज या ठिकाणी आपण आला आहात. आज खंडाळा तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न आहे. एक वर्षापूर्वी तीन हजार नऊशे शहात्तर कोटीचा नीरा देवघरचा निधी आला. त्यावेळेला वाटलं की उद्घाटन होतील, कामे चालू होतील आणि आपल्या तालुक्याचं वीस वर्षाची वाट आपण बघत होतो ते स्वप्न पूर्ण होईल. पण झालं उलटच. पाच धरणं उशाला असलेला हा तालुका यावेळी दुष्काळी जाहीर झाला. मात्र या तालुक्याच्या कुठल्याही योजना चालू झाल्या नाहीत. फलटणला मागच्या महिन्यामध्ये उद्घाटन झाली, पण खंडाळा तालुका कोरडाच ठेवला गेला. वाघोशी, शेखमेरवाडी, गावडेवाडी या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं अजून चालू झाली नाहीत. दोन्ही कारखाने यांनी ताब्यात आहेत, पण खंडाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोनशे रुपयांना कमी दे दर सध्या दिला जातो. तालुक्याचा फक्त वापर हा मतांसाठी केला जातो आणि नंतर हा तालुका उघड्यावर सोडला जातोय. तरुणांचा बेरोजगारीचा प्रचंड मोठा अडचणी या ठिकाणी आहेत. या तालुक्यामध्ये एम I D C आल्या, पण इथंही लाभार्थी हीच मंडळी आहेत आणि त्यामुळं सामान्य जनतेनं करायचं काय हा प्रश्न आज सगळ्यांच्या समोर आहे. यामुळं जनतेमध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. जनतेला आज बदल हवा आहे, हेच या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. आज या व्यासपीठावरती आदरणीय साहेबांच्या बरोबर आपल्या सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर मागील यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण जे आज काम खासदार श्रीनिवास पाटील साहेबांच्या माध्यमातून झालंय हे आज आपल्या प्रत्येकानं अनुभवलेलं आहे. फक्त पत्र द्यायचं, फोन करायचं आणि तिथं काम झालेलं असतं. कालच लोणंदमध्ये अनेक वर्षांपासून आम्ही पा-, वाट पाहत असलेला सईबाई सोसायटीचा पाच पासष्ट कोटी याचा फ्लायओव्हर ब्रिज काल त्याला मान्यता मिळाली. अनेक दिवस लोणंदकरांना जो सातारा रोडचा प्रश्न होता त्याचंही काम मार्गी लावलं. खरं तर या रस्त्याने जात असताना आमचे व्यापारी बांधव होते, नागरिक होते, त्यांना हा राष्ट्रीय महामार्ग आहे का खड्डे आहेत हे कळत नव्हतं, पण साहेबांनी हे काम मार्गी लावलं, त्याबद्दल मनापासून मी साहेबांचा या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये जे विकास आपण या ठिकाणी केला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं या ठिकाणी सर्व या लोकसभेच्या आपल्या लोकांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो. आणि खरंच साहेब, निश्चितपणे आपण जी रक्तापेक्षा आपली घट्ट असलेली मैत्री जी पाळणारी लोक आहेत ती निश्चितपणे शब्द आणि कर्तव्याची आपण महामेरू आहात. आपल्यासारख्या वटवृक्षाच्या छायेखाली आम्हाला जो लाभ होतोय आम्ही खरंच भाग्यवान आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे साहेबांच्या विचाराचा हा सातारा लोकसभा मतदारसंघ हा आपण अबाधितपणे या लोकांची आपण सेवा या ठिकाणी करत राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा आज जो शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न पुन्हा एकदा समोर आलेला आहे, दिल्लीच्या दरबारी शेतकरी सीमेवरती आंदोलनाला उठले आहेत आणि या ठिकाणी सत्तर हजार कोटीची सरसकट कर्जमाफी करणारे पवार साहेब आहेत. पूर असो, दुष्काळ असो, पायाला भिंगरी लावून शेतकऱ्यांच्या बांधावरती शेतकऱ्याला आधार देणारे पवार साहेब आहेत. कृषी मंत्री असताना साहेबांनी जी धोरणं राबवली त्यामुळं अन्नधान्य आयात करणारा आपला देश हा निर्यातदार झाला. शेतकऱ्याच्या हाताला काम मिळालं आणि शेतकऱ्याच्या घरात पैसा आला. कांद्याचे दर त्यावेळेला वाढले होते, पण त्यावेळी साहेबांनी शेतकऱ्यांची बाजू घेतली, सरकार समोर झुकले नाहीत. पण या उलट आज कांद्याचे भाव गडगडले आहेत, शेतीमालाला दर नाही, मात्र खर्च हा दुप्पट तिप्पट झालेला आहे. हे चित्र जर आज बदलायचं असेल तर आपल्याला यशवंत विचारांचं पाईक व्हावं लागेल, आदरणीय साहेबांची साथ द्यावी लागेल आणि निश्चितपणे ते आपण सर्व कराल याची मला खात्री आहे. आदरणीय साहेब, मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की सातारा जिल्हा तुमच्यावर प्रेम करणारा, तुम्हाला मानणारा जिल्हा आहे. आम्ही कायम तुमच्या सोबत राहू एवढीच ग्वाही या ठिकाणी मी देतो आणि थांबतो.